नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. चंद्रभागा वाहे झुळझुळ, मन ठेवा तुम्ही निर्मळ. मन असेल जरी वढाळ, चंद्रभागा दिसेल गढूळ. वेळीच आवरा जीवाला सावरा, वेळीच आवरा जीवाला सावरा, भेटेल हो ईश्वर, भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. बाळ गणेश फिरून दमला, आई बापाच्या सेवेत रमला. बाळ गणेश फिरून दमला, आई बापाच्या सेवेत रमला. आज ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही. आज ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच मूर्ती हो, जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर, भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. पिता शंकर पार्वती माता असे दैवत दुसरे नसता. पिता शंकर पार्वती माता असे दैवत दुसरे नसता. आज ज्याची त्याची पुण्याई आई बापाच्या सेवेत राही. आज ज्याची त्याची पुण्याई आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच मूर्ती हो, जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर, भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. धन्यवाद.